भव्य दिव्य किल्ले स्पर्धा 2024 Konkan live breaking news channel यांच्या संकल्पनेतून आणि भाजप नेते संदीप गावडे यांच्या सहकार्यातून सलग तिसऱ्या वर्षी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत संदीप एकनाथ गावडे, माजी पंचायत समिती सदस्य तथा भाजप पदाधिकारी.
विद्येची देवता गणपती गजाननाला वंदन करून आई केळबाई तसेच अखंड महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आई केळबाई मित्रमंडळ कुडाळ आपल्यासमोर सविनय सादर करीत आहोत एक गड किल्ल्याची प्रतिकृती, ज्याचं नाव आहे कोंढाणा, अर्थात सिंहगड, अर्थात सिंहगड, अर्थात सिंहगड. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या व वीर सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या शौर्याची गाथा सांगणारा अगदी दिमाखात पुणे जिल्ह्यात असलेला कोंढाणा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे 4400 फूट उंचीवर वसलेला आहे. हा किल्ला 13व्या शतकात यादवांनी बांधला असावा असा इतिहासकारांचा अंदाज आहे. गडावर प्रवेश करण्यासाठी प्रामुख्याने दोन वाटा आहेत. एक वाट कोंढणपूर या गावातून जाते, जी पुणे दरवाजाच्या दिशेने जाते व दुसरी वाट जी कल्याण गावातून येते तो कल्याण दरवाजा, अशा दोन वाटा आहेत. महादेव कोळी यांच्या आख्यायिकानुसार कौंडण्य ऋषी यांनी या डोंगरावर तपस्या केली होती, त्यामुळे याचे नाव कोंढाणा ठेवले होते. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंह म्हणजे वीर सुभेदार तानाजी मालुसरे याचा पराक्रम आणि त्यामुळे पुन्हा एकदा हा किल्ला स्वराज्यात आला होता. त्यामुळे गड आला पण सिंह गेला हे उद्गार छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुखातून आले होते. त्यामुळे सिंहगड हे नाव प्रचलित झाले. गडाच्या भौगोलिक परिस्थितीचा विचार करता गडावर एका बाजूला पुणे दरवाजा 1, पुणे दरवाजा 2, पुणे दरवाजा 3, दारू कोठर, छत्रपती राजाराम महाराज समाधी, टाक, तलाव, कलावंतिनीचा बुरुज, तानाजी कडा, झुंजार बुरुज, तर दुसऱ्या बाजूला कल्याण दरवाजा 1, कल्याण दरवाजा 2, कल्याण दरवाजा 3, उदय भांडण्याचे थडगे, देवटाके, हत्ती टाक, अमृतेश्वर भैरव मंदिर, कोंढणेश्वर मंदिर, टिळकवाडा, सुभेदार तानाजी मालुसरे समाधी व स्मारक, घोड्याचा पागा, खंदकडा अशी ठिकाणे आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळतात. गडाचा इतिहास पाहता पुरंदरच्या तहात तब्बल 23 किल्ले मोगलांना द्यावे लागले होते. त्यातील कोंढाणा हा एक किल्ला आहे. स्वराज्याच्या दृष्टीने हा किल्ला महत्त्वाचा होता, त्यामुळे किल्ला पुन्हा स्वराज्यात हवा होता. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी गड स्वार करायची आखणी सुरू केली.
पण एका बाजूला त्यांच्या वीर सुभेदार तानाजी मालुसरे यांचा पुत्र रायबा यांचे लग्न ठरले होते. गड स्वार करायची बातमी तानाजी मालुसरेंना समजताच त्यांनी महाराजांची भेट घेतली व त्यामुळे त्यांच्या मुखातून एक उद्गार बाहेर पडला, आधी लगीन कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचे, असे सांगून विडा उचलला. दिनांक 4 फेब्रुवारी 1672 नवमीच्या काळोखात चाल करून जायचे ठरले. एका बाजूने सुभेदार तानाजी मालुसरे 300 मावळ्यांना घेऊन द्रोणगिरी कड्याच्या दिशेने गेले, तर दुसऱ्या बाजूने सूर्याजी मालुसरे कल्याण दरवाजाच्या बाजूने गेले. घोरपडे बंधूंच्या सहाय्याने तानाजी मालुसरे व मावळ्यांनी उंच कडा दोरखंडाच्या सहाय्याने पार करून आक्रमण केले, तर दुसऱ्या बाजूने सूर्याजी मालुसरे कल्याण दरवाजा काबीज केला. चा किल्लेदार राजपूत उदयभान राठोड याच्यासोबत युद्ध करताना तानाजी मालुसरे यांचा एक हात तुटला, पण ते तरीसुद्धा युद्ध करत राहिले व शेवटी जमिनीवर कोसळले. पण तेवढ्यात शेलार मामा यांनी उदयभानवर शेवटचा वार करून ठार मारले व किल्ला स्वराज्यात आल्याचे घोषित केले. विजयाची वार्ता कळताच महाराजांनी गडावर धाव घेतली, पण तानाजी मालुसरे अखेरचा श्वास घेत होते. तेव्हा महाराज म्हणाले, आपला गड तर पुन्हा स्वराज्यात आला, पण आमचा सिंह मात्र आम्ही गमावला. अशी आहे या कोंढाणा किल्ल्याची आख्यायिका. तसे.